एकनिष्ठ असणाऱ्या पती पत्नीच्या आयुष्यात कोणकोणते सकारात्मक बदल घडतात? वैवाहिक नातेसंबंध हे जीवनाच्या प्रवासातील एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक विवाहात निष्ठा, प्रेम, विश्वास आणि परस्पर समजूतदारपणाची आवश्यकता असते. विशेषतः जेव्हा पती पत्नी एकमेकांप्रती पूर्णपणे एकनिष्ठ राहतात, तेव्हा त्यांच्या नात्यात अनेक सकारात्मक बदल घडतात. निष्ठा केवळ शारीरिक संबंधांपुरती मर्यादित नसून ती मानसिक, भावनिक आणि सामाजिक पातळीवर देखील असते. हा लेख एकनिष्ठ पती पत्नीच्या नात्यात घडणाऱ्या सकारात्मक बदलांवर मानसशास्त्रीय संशोधनाच्या दृष्टिकोनातून प्रकाश टाकतो. नंबर एक, विश्वास आणि सुरक्षिततेची भावना वाढते. एकनिष्ठ नात्यात विश्वास हा मजबूत पाया असतो. पती पत्नी एकमेकांप्रती प्रामाणिक असतील तर त्यांचा परस्परांवरील विश्वास दृढ होतो. यामुळे त्यांना मानसिक आणि भावनिक सुरक्षितता मिळते. संशोधन दर्शवते की ज्या जोडप्यांमध्ये विश्वास मजबूत असतो त्यांना कमी तणाव जाणवतो आणि ते मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर राहतात. नंबर दोन, संबंधातील आनंद आणि समाधान वाढते. एकनिष्ठ जोडप्यांमध्ये समाधानाचे प्रमाण जास्त असते. त्यांना एकमेकांवर विश्वास असल्यामुळे कोणत्याही गोष्टीची भीती किंवा असुरक्षितता राहत नाही. दोन हजार एकोणीसमध्ये अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने केलेल्या संशोधनानुसार दीर्घकालीन एकनिष्ठ नातेसंबंध असलेल्या लोकांमध्ये आनंदाचे प्रमाण अधिक असते आणि त्यांना कमी नैराश्य जाणवते. नंबर तीन, भावनिक आरोग्य सुधारते. एकनिष्ठ नातेसंबंधांमुळे व्यक्तीला मानसिक स्थैर्य मिळते. एकमेकांवर अवलंबून राहण्याची भावना आणि परस्पर आधार देण्याची सवय यामुळे मानसिक आरोग्य सुधारते. अशा नात्यात भीती, तणाव आणि चिंता कमी असते. नंबर चार, शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम. निष्ठावान नातेसंबंधात राहणाऱ्या व्यक्तींच्या हृदयविकाराचा धोका कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहते आणि एकूणच दीर्घायुष्य वाढते. असे काही संशोधन सांगते की निष्ठावान जोडप्यांमध्ये सकारात्मक हार्मोन्स जसे की ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिन जास्त प्रमाणात निर्माण होतात, जे शरीरासाठी फायदेशीर ठरतात. नंबर पाच, संवाद सुधारतो आणि परस्पर समजूत वाढते. एकमेकांशी खुलेपणाने संवाद साधण्याची सवय एकनिष्ठ पती पत्नींमध्ये अधिक आढळते. त्यांच्यातील संवाद अधिक प्रभावी आणि स्पष्ट असतो. यामुळे गैरसमज टाळता येतात आणि दोघांचे मतभेद निराकरण करणे सोपे जाते. नंबर सहा, सामाजिक आदर्श निर्माण होतो. एकनिष्ठ जोडपी समाजात एक चांगला आदर्श निर्माण करतात. त्यांचे नातेसंबंध इतरांसाठी प्रेरणादायी ठरतात. विशेषतः त्यांची मुलं चांगले संस्कार घेऊन मोठे होतात आणि त्यांना नात्याचे महत्त्व समजते. नंबर सात, संयम आणि सहनशीलता वाढते. एकमेकांप्रती एकनिष्ठ राहिल्यामुळे सहनशीलता आणि संयम वाढतो. पती पत्नींना परस्पर समजून घेण्याची आणि परिस्थितीनुसार जगण्याची सवय लागते. यामुळे त्यांच्या आयुष्यात तणाव कमी होतो. नंबर आठ.
धनसंपत्ती आणि आर्थिक स्थैर्य टिकून राहते. एकनिष्ठ जोडपी सहसा आर्थिकदृष्ट्या अधिक स्थिर असतात. त्यांच्यात विश्वास असल्यामुळे ते योग्य प्रकारे आर्थिक नियोजन करू शकतात. त्यामुळे ते भविष्यासाठी योग्य बचत करतात आणि आर्थिक अडचणींना सहज तोंड देऊ शकतात. नंबर नऊ, लैंगिक समाधान अधिक मिळते. संशोधनानुसार जे जोडपे एकमेकांप्रती निष्ठावान राहतात त्यांना अधिक समाधानकारक लैंगिक जीवन मिळते. त्यांच्यात सन्मान, प्रेम आणि आपुलकी असते, ज्यामुळे त्यांचा परस्पर आनंद अधिक वाढतो. नंबर दहा, मुलांवर सकारात्मक परिणाम होतो. एकनिष्ठ पालक त्यांच्या मुलांना एक चांगले, प्रेमळ आणि स्थिर घर देऊ शकतात. अशा कुटुंबामध्ये वाढलेली मुले अधिक आत्मविश्वासाने भरलेली आणि मानसिकदृष्ट्या स्थिर असतात. एकनिष्ठ असणाऱ्या पती-पत्नींच्या नात्यात विश्वास, प्रेम, सुरक्षितता, मानसिक आणि शारीरिक आरोग्याचा विकास होतो. त्यांचे नातेसंबंध अधिक आनंददायक आणि समाधानी होतात. म्हणूनच निष्ठा ही केवळ नात्याची गरज नसून ती मानसिक आरोग्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.